नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,590 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,920 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,750 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती देवळा या ठिकाणी जास्तीत दर आहे 10,700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,400 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती दुधनी या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 12,400 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,700 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.